नमस्कार, माझं नाव आहे सुरेश. माझा गोधडी शिवायचा छोटासा उद्योग आहे. मी जुन्या कपड्यापासून, जुन्या बेडशीटपासून गोधडी शिवायचं काम करतो. मला खूप सारे कमेंट्स आलेले आहेत की तुम्ही एवढ्या जाड गोधड्या शिवता तर तुमचं मशीन कशी चालते किंवा धागा का तुटत नाही. तर चला मग आज मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगतो की मी कशा पद्धतीने माझ्या मशीनची सर्व्हिसिंग करतो. माझी मशीन ही जवळजवळ 8 ते 9 वर्षाची मशीन आहे, पण धागा खूप कमी प्रमाणात कापते. या मशीनवरती मी खूप जाड जाड अशा गोधड्या शिवत असतो आणि मी कशा पद्धतीने सर्व्हिसिंग करतो तुम्हाला मी आज सांगतो. माझी मशीन कंटिन्युअसली चालू असते. मी 3 दिवसातनं एकदा संध्याकाळी या मशीनला सर्व्हिसिंग करतो. 3 दिवसामधून संध्याकाळी ह्याला मशीनला पूर्ण साफसफाई करून ऑइलिंग करून सोडून देतो. तर चला आता पहा या कशा पद्धतीने मी या मशीनला सर्व्हिसिंग करतो. तर हे पहा, सर्व्हिसिंग करण्यासाठी आपल्याला काही वस्तूंची आवश्यकता आहे. तर मी सर्व्हिसिंग करण्यासाठी हा एक जुना ब्रश आहे माझ्यापाशी, हा एक जुना ब्रश पाहिजे आणि हे स्क्रूड्रायव्हर्स आहेत. आणि आपल्याला पूर्ण मशीनला ऑइलिंग करायचं आहे, त्यासाठी आता आपण ही 20 रुपयाला डब्बी भेटते ऑइलिंगची. तर ही 20 रुपयावाली आपण एक बॉटल आणलेली आहे ऑइलिंगची. जर मी सांगितल्याप्रमाणे आपण सर्व्हिसिंग केली तर आपल्याला धागा कटण्याचा प्रॉब्लेम 90% कमी होऊन जाईल. आता आपल्याला पहिल्यांदा जे काही या मशीनचे लूज पार्ट्स आहेत ते पार्ट्स आपल्याला बाजूचे साईड पॅनल वगैरे आपल्याला खोलून घ्यायचं आहे. ही जी पट्टी आहे ही पट्टी पण आपल्याला खोलून घ्यायची आहे, कारण ह्याच्यामध्ये खूप सारी घाण असते. तर पहिल्यांदा आपल्याला या मशीनला पूर्णपणे साफ करून घ्यायचं आहे. तर चला आता मी हे पहिल्यांदा खोलून घेतो. हा साईड पॅनल आहे तो पण खोलून घेतो आणि ह्याच्यामध्ये जो काही घाण असेल ते आता आपण ब्रशनी साफ करूयात. तर हे पहा, याप्रमाणे आपण सर्व रिमूव्ह करून टाकलेलं आहे. तर तुम्ही आता पाहू शकता की ह्या मशीनच्या आतमध्ये ही किती घाण भरलेली आहे. याच्यामुळं आपला धागा इथं अडकतो आणि सारखा सारखा तुटतो. त्याच्यामुळे ही जी पूर्ण घाण आहे ती घाण आता आपल्याला पूर्णपणे साफ करायची आहे. या साईडला पण जर कुठं धागा वगैरे अटकलेला असेल तो पण आपल्याला धागा पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. हे पहा, या मशीनच्या आतमध्ये खालच्या साईडला पण खूप सारी घाण पडलेली आहे. ही घाण आपल्याला पूर्णपणे साफ करायची आहे. ब्रशला आपल्याला ऑइल लावायचं आहे. ऑइल लावून आपल्याला ते जे दातरी असतात त्या दातऱ्यांना घासायचं असतं. तर सर्वप्रथम मी जे काही ही घाण आहे ही कपड्यांनी ही घाण साफ करून घेतो. याप्रमाणे आपल्याला कपड्यांनी साफ करून घ्यायचं आहे. जिथं आपण फुटर लावतो ती जागा पण आपल्याला व्यवस्थित साफ करायची आहे. आतल्या बाजूला पण कुठं धागा वगैरे अटकलेला असेल तो पण धागा आपल्याला कपड्याच्या मदतीने पूर्णपणे साफ करायचा आहे.
जर मशीनचा रोजचा वापर असेल तर आपल्याला 3 दिवसातून एकदा याप्रमाणे मशीनला ऑइलिंग करणं खूप गरजेचं आहे. ऑइल जर सुकलं तर मशीन खूप जड जाते व धागा आपला सारखा सारखा तुटणार. याप्रमाणे आपल्याला एक सुई घ्यायची आहे. सुई घेऊन ज्या दात्र्या असतात त्या दात्र्याच्या मध्ये जी काही धागा वगैरे अडकलेला असतो तो धागा वगैरे आपल्याला सुईच्या मदतीने काढून घ्यायचा आहे पूर्णपणे. खालच्या साईडला पण जे काय आपलं शटल आहे, शटलच्या आतमध्ये पण धागा अडकलेला असतो, बारीक बारीक धागा त्याच्यामध्ये जमा झालेला असतो. तो धागा पण आपल्याला सुईच्या मदतीने काढायचा आहे. हे पाहू शकता ही किती कशी धागा याच्यामध्ये अडकलेला आहे. या पद्धतीने आपल्याला या शटलच्या मध्ये मधला धागा काढून घ्यायचा आहे. धागा काढल्यानंतर शटल आपलं एकदम फ्री चालेल. नंतर आपल्याला ब्रश घ्यायचा आहे, आपला जुना ब्रश. असा ब्रश घेऊन त्या ब्रशवरती आपल्याला ऑइल लावून त्या शटलला घासायचं आहे, जेणेकरून आपली जी काही कचरा होता त्याच्यामधला तो कचरा पूर्णपणे निघून जाईल. याप्रमाणे आपल्याला त्या शटलला पूर्णपणे घासायचं आहे ऑइल लावून. जे दात्र्या आहेत त्या दात्र्याला पण या पद्धतीने ऑइल लावायचं आहे आणि अशी त्यातली घाण आपल्याला काढायची आहे. सुईचा जो रॉड आहे बाजूला तिथं पण खूप घाण असते, तिथंसुद्धा आपल्याला ऑइलनी साफ करायचं आहे. हे टेन्शन आहे, टेन्शन पण आपल्याला पूर्णपणे खोलायचं. पूर्ण टेन्शन खोलून आपल्याला साफ करून परत लावायचं आहे. ऑइलिंग पण करायचं आहे त्या जागेवरती. टेन्शनमधले जे प्लेट्स आहेत त्याच्यामध्ये पण धागा अडकलेला असतो, तो धागा आपल्या तिथले पण ते प्लेट्स पण आपल्याला व्यवस्थित साफ करून परत आहे तसं लावून टाकायचं आहे. स्प्रिंग चेक करायची की स्प्रिंगवरती प्रेशर आहे का नाही.
आता.
नंतर आता आपल्याला सर्वत्र जिथं पॉईंट्स दिलेले आहेत ऑइल टाकायचे त्या सर्व ठिकाणी आता आपल्याला ऑइलिंग करायचं आहे. मशीनला ऑइल खूप आवश्यक आहे. ही बॉटल 20 रुपयाला भेटते दुकानामध्ये. जिथे जिथं आपल्याला पॉईंट्स आहेत, हे जे सुईचा रॉड आहे, ते दात्र्या आहेत सेटलमध्ये, जिथे जिथं आपल्याला पॉईंट्स वगैरे दिलेले आहेत ऑइलसाठी तिथं सर्व ठिकाणी आपल्याला ऑइल सोडायचं आहे.
तर ही मागची साईड आहे, मागच्या साईडला पण आपल्याला थोडंफार ऑइलिंग करायचं आहे.
मागच्या बाजूला पण एक आपल्याला असे एक झाकण दिलेलं असतं, ते झाकण उघडायचं आहे आणि तिथं पण आता आपल्याला ऑइलिंग करायचं आहे. ऑइलिंग झाल्यानंतर जे काही आपले साईड कवर्स होते, साईड पॅनल होता, त्याला पूर्णपणे साफ करून आहे तसं आपल्याला आता लावायचं आहे. जी आपली बॉबिन केस आहे, डबी आहे, त्या डबीला पण आपल्याला ऑइलिंग करायचं आहे. बॉबिन केसमध्ये पण जर ऑइल नसेल तर धागा तुटण्याचे चान्सेस असतात. आता आपण जे पार्ट्स काढले होते ते पार्ट्स आता आपल्याला परत लावायचे आहेत. दुसरी एक गोष्ट म्हणजे जे काय धागा आपण वापरतो तो धागासुद्धा आपल्याला चांगला मजबूत पाहिजे.
सुई घालून अशी बरोबर मधोमध ठेवायची,
तर हे बघा, ही प्लेट लावताना आपल्याला बरोबर सुई मधोमध सेंटरला ठेवून फिक्स करायची, सेंटरला ठेवून या पद्धतीने आपल्याला स्क्रू लावायचा आहे, जेणेकरून सुई आपल्याला बरोबर मधोमध जायला पाहिजे.
टाईट करून ठेवायची.
या पद्धतीने ऑइलिंग झाल्यानंतर पूर्ण आपल्याला जे पार्ट्स आपण रिमूव्ह केले होते ते आता आपण परत लावत आहोत. हा जो धागा आहे, धागा पण खूप मजबूत आपल्याला वापरायला पाहिजे.
धागा पण आपल्याला पाहिजे.
तुमचा जर धागा कमकुवत असेल तर तो धागा मशीन किती जरी चांगली असली तरी तो धागा तुटणारच आहे. तर हे पहा, बॉबिन केसमध्ये बॉबिन टाकून धागा एकदम स्मूथ यायला पाहिजे. तर तुम्हाला आता मी एक ही सर्व्हिसिंग झाल्यानंतर ही मशीन चालवून दाखवतो. तर हे पहा, मशीनचा आवाज पण खूप कमी आहे. एकदम मशीन एकदम फ्री झालेली आहे आता ऑइलिंगमुळे. पण शिलाई पण बघा, एक नंबर शिलाई आलेली आहे. कुठेही धागा सोडत नाही, काही नाही, एक नंबर शिलाई आहे. या कापडाला फोल्ड करून अजून एकदा तुम्हाला मी शिलाई चालवून दाखवतो. तर हे पहा, तर हे पाहू शकता, चार कापडा फोल्ड केलेले आहेत आणि शिलाई पण एक नंबर आलेली आहे.
अशी सर्व्हिसिंग तुम्ही घरच्या घरी करू शकता, तुम्हाला कुठेही दुकानात न्यायची काही गरज नाही. याप्रमाणे जर सर्व्हिसिंग केली तुम्ही तर तुमचा धागा खूप कमी प्रमाणात कटेल. तर मी ही अशी सर्व्हिसिंग 3 दिवसातनं एकदा रोज संध्याकाळच्या टायमाला करतो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.